तर आता तुम्ही लयच रंगात आहे म्हणून सांगतो, परवा घरी गेलो, रोजच जातो. मग तुम्ही म्हणशाल परवा घरी गेला मग रोज काय पुलाखाली झोपतोस काय? परवा घरी गेलो तर सरकारी दवाखान्यातलं बाकडं पेशंट ऍडजस्ट होऊन झोपतो का? मी बायको मराय झालेली असते, पेशंट बी मराय झालेला असतो, बाकडं बी मराय झालेला असते. तशी आमची बायको डबल बेडवर ऍडजस्ट होऊन झोपली. ऍडजस्ट होऊन ससा खाऊन अजगर पडावा तशी पडलेली, इकडं वळली तर इकडं पडल, इकडं वळली तर इकडं पडल, आणि नुसती हल्ली तरी बेड मोड. म्हणून मी आपलं नुसतं हाय का बघितली हो नाही, ह्याच्या कर्माने हे जायचे आणि दादा इथं माझ्या वाट. म्हणून म्हटलं तुला काय होतंय का? तर मला म्हणले मला कसंच होत. आता पुरुषांना विचारा तुला काय होतंय का, लगेच सांगतात मान दुखत्या, कंबर दुखत्या, बरोबर आहे. पण तुम्हाला विचारलं की तुम्ही म्हणताय मला कसंच होत. याचा अर्थ तुम्हाला काहीच होत नसतंय. मग काहीच न होता टीव्ही कसा बघायचा, मोबाईल कसा बघायचा, म्हणून तुम्ही म्हणता कसंच होत. आणि म्हणले मला जरा घशात बी खावखावतंय, तुमच्या बाटलीतलं जरा औषध पिली तरी मला शंका आलतीच बरं का बाबा. टीव्ही इकडं होता आणि इकडं बघत होतो, कुठं तर मिसअंडरस्टँडिंग होतोय. म्हणून मी म्हटलं पहिला टीव्ही बंद करून या बघू, तर जाऊन फ्रीज बंद करून आले. मी म्हटलं दवाखान्यात जाय का, तर मला म्हणते सांगली बिंगली नको, आता आमचं आयुष्य सम्राट पाचशे नाशे लाख खाऊन गेलं, हिला सांगली न्यायला आम्ही काय डोक्यावर पडलोय. ठीक आहे म्हटलं तुझी इच्छा आहे तर जाऊया म्हटलं गावातच. तर मला म्हणले का आता गावाला जायचं आहे, तर दवाखान्यातच जायचं आहे, तर आणि चार घास खाऊन घेते.